नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आलोय हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला. आणि कुठं आलो या?
मामीच्या घरी.
आपल्याच मामींच्या घरी आलो या. आणि ह्यावेळेस न सांगता आलो या, म्हणजे आरतीने सांगितलं होतं 2-4 दिवस झाला आधीच, पण बायला म्हणलं चल जाऊन येऊ सकाळचंच लवकर. म्हणजे आता तरी 3 वाजले. तर दरवेळेस काय होतं, आज हळदी कुंकू होऊन जातं आणि मग दुसऱ्या दिवशी आपण येतो, कारण गाडी ही घरी नसती त्याच्यामुळं.
हो. दुसऱ्या उद्या इथं दोर घ्यायला.
पण आज गाडी ही नेमकी घरी होती तर आलो. मी आली आहे, चिवी पण आहे आपली इकडं.
आम्ही तिघे आलो या.
चिव इकडं बघ.
शिव वरती बघ.
आता पोरींला तिथं जवळ आहे तिथं घेऊन जायचं.
चिवा पण आहे. सोनाताईच्या घरी जायचंय अजून.
हा त्या दोघी वाट बघत बसल्या रुसल्यात. मग आता कसं आणायचं?
ये की त्या दोघी जणी थोड्याने घेऊन सगळं आवरत.
नाही आता आणायला कोणी यायला बघू.
तर हो का, कसं केलंय
अक्षर लाव का मी?
नको.
डेकोरेशन,
तिथं नेते की हाय एक जणांच्यात बोलवले तिथं पोरींला घेऊन जातो आता
पण थोड्या वेळाने ये ना, 5 मिनिटात घेऊन जायला काय झालं? 5 मिनिटाचा रस्ता नाही.
बघू काय होतंय
ये
गुड्डा गुड्डी
अक्षरला.
पोरींना बघू दे.
केली त्यांनी. हो का,
नाही तर मग उद्या सकाळचं घेऊन ये की काय उद्या दुपारपर्यंत निघत नाही.
उद्या उद्या उद्या
उद्या उद्या. हां,
2-3 वाजता निघत नाही.
येताना पावसात भिजलो त्याच्यामुळं हे झालं आहे ना बाय.
सगळं ही झालंय. मग मी तर सगळी ओली झाली.
असं द्या. काय म्हणता मग मामी?
काय नाही बाबा, आता हे झालं दरवर्षी आणि होतंय.
हां, मस्त केलंय.
लय वर्ष झालं आमच्यात तर असंच लक्ष्मी आणि लय भारी वाटतं.
नाही पण भारी वाटतं ना 2-4 दिवस फ्रेश वाटतं असं.
2-3 दिवस इतकं करमतं ना.
मला सुद्धा ही बघितलं तरी असं माझं माझी मला येत.
तर आता उद्याच्याला उद्याच्याला बघा काय करमायचं नाही.
उद्या
हा
पण तरी आता 10 दिवस गणपती, त्याच्यामुळे बरं वाटत. परवा दिवशी आता जायचंय मला पुण्याला, त्याच्यामुळे उद्याच्या दिवस हाय.
होय.
मग आपलं दरवर्षी सारखं करावंच लागतं.
पुण्याचं दुटी चालू आहे तुम्हाला है ना?
दुटी चालू.
सारखी जायचं यायचं.
गेल्याशिवाय पर्याय नाही.
काय करतात थोडा दिवस.
फोटो येतो एक तुमचा आहे ना, थोडं पुढे या.
उभा राहा.
हा, उभाच राहा. फोटो म्हणजे मावशीचा निघेल. पाऊस येतोय थोडा थोडा, आता काय घरी तर
जाऊ बाय तसंच पावसात. मग तिथं परत जायचं आलं आपलं. पोरी
नाही. शिवा तिकडे बघ की. असं दे. तर आता आलोय सोनाताईच्या घरी आणि मावशींच्यात नाही त्यांना भिजलं होतं म्हणून परत कपडे चेंज केले आहे ना बाई.
माझे तर काय आज किती वेळा बदलले.
घरी सगळं काम आवरलं आणि परत मग इकडं आलो. सोनाताई
बोलावलं होतं मी.
फोनच सोनाताई 2-3 वेळा केला, म्हणलं असं द्या.
मला वाटलं असंच बोलायला लागली ती.
<laughs> असंच नाही हो, सोनाताईनी डेकोरेशन केलेलं दाखवाय नको होय. छान केलंय सोनाताई, मस्त केलंय. का हा काम असतं लय सोनाताईला रानातलं, तरी पण सगळं बघून एवढं सगळं असं करतात ते.
छान केलंय का? रानातले केलंय आपलं थोडं थोडं सगळ्यात.
हा, आणि ह्या ईश्वरी ताई आहेत तुमच्या मोठ्या जाऊबाई, मोठ्याच
हो.
मोठ्या जाऊ बाय.
ना? हा मोठ्या जाऊबाई.
बोला मोठ्या
<laughs> हा मोठ्या जाऊबाई तर बारामतीला असतात त्या, त्या नसतात इथं.
बारामतीला असतं. आम्ही दोघींनी केलंय.
हा छान केलंय.
तुम्ही रात्री आलाय ना?
काल 12 वाजता.
काल आलाय का?
रांगोळी फुलाची
लाईट पाहिजे होती.
गणपती अजून आजच तेव्हाच बसायला असेल की त्या दिवशी.
मस्त केलंय. धर बाई मला हळदी कुंकू हे करू दे बाई.
आधीच गणपती बस.
पाडची.
नाही बाया पाड.
बघा ह्यांच्या व्हिडिओ मध्ये बघा किती क्लिअर येते.
लाईट पाहिजे होती हो, तुम्ही आल्या लाईट. त्यांच्या मोबाईल ओरिजिनल असते ना.
तुम्ही हे करायसाठी आलाय ना, या की इथं बघ, हे करा की.
हळदी कुंकू वाचली. खरं त्यांना आणायला नव्हतं पाहिजे चिखल.
चिखलातनं आलो या.
चिखलात ना.
तुमच्यात बी बसवत जावं की. ते द्यावं लागतात ना कोणीतरी.
होय.
हा, तशा बसवत नाहीत किंवा घावावं लागतं काय त्याच्यामुळं.
ए की ज्ञानू पोच इथं पाय झालं आमचं.
हम्म.
कशा वाटतात सांगा आमच्या गौराया.
बाहेर दिसतात ते.
बरं वाटतात का?
दरवाजा असं लाव.
नाही होती दरवाजा परिचित.
पावसाने लावलं आणि घेऊया लागला का काय, नाहीतर आणि काय मग भिजायचो.
ए चुबा चल की. आले आबाळ परत.
जेवण करून जावं की आता नाही.
जा की जेवण करून.
अगं वर लाव की.
सगळ्यांची हालत एकदम बेकार झालेली आहे पावसामुळे.
आज काय पावसाने आम्हाला हे केलंय काय नको.
तर ह्यांची गौराय पाहण्या जायची.
आम्ही मग भिजलो
गौराय.
हो का, चिखलात चिखलात न जायचे म्हणून हो का चप्पल पॅरागॉनची घेऊन आली घरची. ना तिथून तर जाताच आहे ना, कसलंच चालायलाच आहे ना.
हा.
हा आता रस्त्याने चाललोय.
ह्यांना लक्ष्मी बघायची हाऊस पिटलेली दिसती मला तर आता.
तसं नाही का बाळा, आपण पाऊस पाऊस नेमका आम्ही घरी निघालो की पाऊस चालू होते. असू दे, पण झालं, छान वाटलं. सगळीकडे जाऊन आलो, मस्त वाटलं छान.
पण मावशी, तुम्ही हसत कशा होता? काय जोक झाला मला सांगता का?
हसायला आलं की ही चिखल आणि ही हातात चपला आणि असं.
ते चेवी ख्या ख्या.
आम्ही पहिलं शाळेत जायचो का नाही, त्यावेळेस पाऊस आला का नाही चप्पल लय घसरायच्या हिवायच्या, म्हणून अशी चपला हातात घ्यायचो आणि असं रस्त्याने चालायचं. मग मला ते आठवलं, मला हसायला आलं.
आम्ही बास्केटमध्ये टाकायचं टाकतो म्हणजे.
हसायला आलं मला, असं झालं ग. असू द्या.
टिफिन बॅग एका जणाकडे घ्यायच्या आणि चपल्या सगळे बस.
हा आता दुसऱ्यांदा भिजली आज दिवसात ना. चिऊ, मी आणि बाई आणि हे नेणून अनुष्का एकदा एकदा. तरी पाऊस बंद झालाय आता.
टुकली टुकली.